नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत एक कोटी साठ लाख अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले होते, त्यापैकी अपात्र ठरलेल्या सात हजार चौऱ्याण्णव अर्जांबद्दल महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. या अर्जामध्ये कोणत्या त्रुटी आढळल्या, त्या कशा सुधारायच्या आणि अर्ज पुन्हा सादर कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती घेऊन आलो आहोत. फ्रेंड्स, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये सात हजार चौऱ्याण्णव अर्ज रिजेक्ट झाले आहेत. मेन कारण म्हणजे या अर्जांमध्ये काही मिस्टेक्स आढळल्याने ते परत करण्यात आले आहेत. तर या अर्जामध्ये कोणत्या मिस्टेक आढळल्या आहेत? बरेच अर्ज आधार सीडिंग नसल्याने ते रिजेक्ट झाले आहेत. या योजनेत पार्टिसिपेट होण्यासाठी महिलांचे bank account आधार लिंक असणे इम्पॉर्टंट आहे. जर aadhar card bank अकाउंटशी लिंक नसेल तर बेनिफिट मिळणे शक्य नाही. मुख्यमंत्री यांनी आवाहन केलं आहे की ज्या महिलांचे bank account आधारशी लिंक नाही त्यांनी त्वरित आपल्या बँकेत जाऊन आधार सीडिंग करून घ्यावे. ज्या ॲप्लिकंटचे अर्ज मिस्टेक्समुळे रिजेक्ट झाले आहेत त्यांनी आपले अर्ज रेक्टिफाय करून ऑनलाईन पुन्हा सबमिट करणे गरजेचं आहे. अर्जामध्ये आढळलेल्या मिस्टेकची माहिती संबंधित ॲप्लिकंटच्या लॉग इन पेजवर अवेलेबल आहे. मिस्टेक रिसॉल्व्ह करून रिक्वायर्ड डॉक्युमेंटसह अर्ज पुन्हा ऑनलाईन सबमिट करा. योजनामधील बेनिफिट मिळवण्यासाठी ॲप्लिकंटनी ई के वाय सी process complete करणे इम्पॉर्टंट आहे. यामुळे अर्जाच्या प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम येणार नाहीत आणि बेनिफिट्स मिळण्याची प्रोसेस स्मूथ होईल. एकदा तुमच्या आधार सीडिंगची खात्री करून घ्या आणि प्रॉपर प्रोसिजरने अर्ज सबमिट करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.